आगीचं अजून नक्की कारण समजू शकलं नाही, पण तिकडे भरपूर धूर झालेला, तो धूर वरपर्यंत गेला. तर नेरूळच्या आमच्या टीमने पूर्ण सुरुवातीला पेशंट आहेत जे OTमध्ये पेशंट आहेत किंवा फर्स्ट फ्लोअर आणि ICUमध्ये जे पेशंट, OTमध्ये ना ICUमध्ये जे पेशंट होते आणि जनरल वॉर्डमध्ये सेकंड आणि थर्ड फ्लोअरला ते पेशंट आहेत, हाताने उचलून स्ट्रेचरने उचलून त्यांचं रेस्क्यू केलं. तोपर्यंत फायर फायटिंगचं ऑपरेशन पण चालू होतं आणि सर्च अँड रेस्क्यू पण चालू होतं. वरपर्यंत टॅरेसपर्यंत गेल्यानंतर तिथे पण आम्हाला 3 रिलेटिव्ह आणि किंवा पेशंट किंवा यांची मॅनेजमेंटची माणसं मिळाली, त्यांना पण आम्ही रेस्क्यू करून खाली आणलं. नियर अबाउट एक 20 ते 21 पेशंट होते असं आम्हाला मॅनेजमेंटने सांगितलेलं आहे.
निश्चित त्याचा अहवाल देतील, पण प्राथमिक जी आवश्यकता होती ती सुखरूप लोकांना बाहेर काढणं ते झालेलं आहे. हो, 21च्या 21 पेशंट, सर्व कर्मचारी, सगळा स्टाफ आणि रिलेटिव्ह, सगळे पेशंटचे रिलेटिव्ह हे सगळे खाली आलेले आहेत.